KRUSHI VARTA CHANNEL शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा आपले इथे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथे बनवणार आहोत जे आपल्याला नवजीलसाठी आपण येथे घरगुती जुगाड, देशी जुगाड म्हणून मित्रांनो येथे आपण जे राऊंडअप आहे, ग्लायसिल आहे किंवा मिरा 71 आहे किंवा वेगवेगळे जे अनेक तणनाशक आहे की जे आपण आपल्या जो आपले गिन्नी गवत असतं, जनावरांचा चारा किंवा जे फळबागा असतात त्यामध्ये मारण्यासाठी हे जे नवजल आहे मित्रांनो, हे येथे जे बारीक बारीक तुषार असतात ते त्या झाडावरती पानावरती पडतात आणि ते पान जळून जातं किंवा जे आपलं गिन्नी आहे किंवा दुसरं काही जे भाजीपाला पिके आहेत त्यामध्ये आपण या नवजीलच्या साहाय्याने तणनाशक फवारणी करू शकत नाही. तर आपण ग्लायसिलसारखे किंवा जे मिरा 71 आहे किंवा राऊंडअप आहे हे जे तणनाशक आहेत ते पण मित्रांनो आपण सहजासहजी सरीच्या मधोमध आपण व्यवस्थित मारू शकतो. असं आपण येथे खास त्याचं येथे जुगाड बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण हा एकदम घरगुती येथे वेस्टेज पडलेला हा 5 लिटरचा ड्रम आहे. तर हा ड्रम आपण येथे एक घेतलेला आहे. त्याचा कापणी करण्यासाठी जे आपल्याकडे विक्स पान आहे, आपण साहित्य आपल्याला दाखवत आहोत. 2 तारीचे तुकडे आपल्याला घ्यायचे आहेत त्याची बांधणी करण्यासाठी आणि त्याला होल पाडण्यासाठी हे कटर आहे, आपल्याला लागणार आहे पक्कड. एवढंच मित्रांनो साधन आहे, घरच्या घरी सहजासहजी हे उपलब्ध असतं. तर आपण आता आपल्याला पूर्ण कृती याची दाखवणार आहोत. तर मित्रांनो आता आपण हा जो ड्रम आहे आपला, म्हणजे टाकाऊ ड्रम मित्रांनो हा आहे, म्हणजे कुठल्याही कामात हा नाही, तर हा फुटलेला ड्रम मित्रांनो आहे. तर आपण एकदम वेस्टेज एकदम हे घेतलेला आहे आणि याच्यापासून आपण उपयोगी असं साधन येथे याचं तयार करणार आहोत. तर प्रथमतः आपण याला काप देऊन घेणार आहोत. आपण हे अशा पद्धतीमध्ये येथे कापलेलं आहे. तर हे आपण पाहू शकता, हे बा इथचा आपण काप करून घेतलेला आहे. आणि आता आपण मित्रांनो याचे व्हिडिओ जास्त लांब होऊ नये म्हणून आपण याला 4 छिद्र येथे, हे पहा 1 2 3 आणि हे इकडे 4, हे छिद्र पहिलेच पाडून घेतलेलं आहे. आणि आता आपण एक याला या कटराच्या साहाय्याने याला एक होल पाडून घेणार आहोत. तर हे पहा, हे पहा, याला आपण इथे अशा पद्धतीचे कटराच्या सहाय्याने होल पाडलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण इथे जे नवजल आहे हे पहा, आपण हे थोडं थोडं बसूस तर आपण वेगळं केलेलं आहे. तर आपण आता मित्रांनो हे नवजल हे पहा, या डब्यामध्ये आपण येथे अशा पद्धतीमध्ये येथे घातलेलं आहे. आणि आता आपण याला तारीच्या साहाय्याने तर आपण ही तार याच्यामधून आता ओवून घेतलेली आहे आणि आपण पकडीच्या साहाय्याने याची थोडी येथे फिटिंग आपण करणार आहोत, म्हणजे हे हलणार नाही, एकदम फिट असं राहील. हे असं मित्रांनो एक नवजल आपण याच्यामध्ये कायम असं जर फिट ठेवलं तर आपण कधी पण हे घेऊ शकतो, म्हणजे हे याच्यामध्ये कायम फिट करून ठेवायचं आहे. तर आपण एक अजून एक बाजू येथे याची आवळणार आहोत, म्हणजे आपलं व्यवस्थित असं फिट होऊन जाईल. तर दुसरी तार आता आपण येथे याच्यात ओवून घेणार आहोत. दुसरी तार आपण मित्रांनो यामधून आता ओवून घेत आहोत. आपण येथे या तारी ओवल्यामुळे मित्रांनो नवजीला आपलं कुठेही हलणार डुलणार नाही, त्यामुळे आपण या तारी येथून याच्यामधून ओवून घेत आहोत, म्हणजे हलण्याचा वगैरे विषयच याचा येणार नाही. तर हे पहा, एकदम जबरदस्त पद्धतीने मित्रांनो हे घरच्या घरी फुकटात एकदम आपलं तयार झालेलं आहे. याला काही विकत आणण्याची मित्रांनो आपल्याला गरज नाही. हे पहा, आपण हे पहा एकदम किती एकदम सुपर पद्धतीने हे तयार झालेलं आहे. हे पहा, तर आपण आता हे पंपाला येथे बसवून घेणार आहोत. आपण खोललं का होतं मित्रांनो, कारण याची जास्त हालचाल होते, त्यामुळे पूर्ण नळी सगट हे आपल्याला बसवताना थोडं अडचण आली असती, म्हणून आपण हे काढून घेतलं होतं. आता आपण याची फिटिंग येथे करून घेणार आहोत.
जितकं लागतं तेवढं आपण इथे घेणार आहोत. हे पहा, एकदम जबरदस्त पद्धतीने आपलं देशी जुगाड येथे तयार झालेला आहे. आणि आपण पंपाच्या साहाय्याने आपल्याला आता येथे औषध पण येथे मारून दाखवणार आहोत. आपली येथे बाग आहे कागदी लिंबाची, तर त्यामध्ये आपण झाडावरच्या पानावरती उडू न देता खालच्या खालीच कसं ग्लायसेल मारायचं हे आपण येथे आता आपल्याला दाखवणार आहोत. हे आपलं देशी जुगाड मित्रांनो पाहून घ्या, एकदम छान स्वरूपात येथे तयार झालेलं आहे. तर मित्रांनो आता आपण येथे आपल्याकडे हे हायजॅक आहे, तर याचं आपण जे मागे पाहत आहात हा आपला लिंबाचा बाग आहे. यामध्ये आपण आपल्याला प्रयोग दाखवणार आहोत. तर आपण यामध्ये प्रथमतः मित्रांनो ही अर्धी टाकी आपण येथे प्रयोगासाठी भरलेली आहे. म्हणजे हा 20 लिटरचा पंप आहे, तर 10 लिटर पाणी याच्यामध्ये आहे. तर आपण हायजॅक याच्यामध्ये 50 मिलीचं येथे घेणार आहोत. तर 50 मिलीचं हा हे आपण पूर्ण झाकण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आपण आता थोडं पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता आपण आपल्या कागदी लिंबामध्ये फवारणी आपल्याला याची दाखवणार आहोत. तर मित्रांनो आता आपण कागदी लिंबाच्या बागेमध्ये आपल्या इथे आलेलो आहोत आणि आपण आता याचा आपल्याला एकदम लाईव्ह स्वरूपात येथे दाखवणार आहोत, प्रॅक्टिकल येथे आपण पाहणार आहोत. तर आपण पंप आता येथे चालू केलेला आहे. तर हे पहा, एकदम म्हणजे कुठं न उडता एकदम जबरदस्त स्वरूपात आपण याची फवारणी मित्रांनो हे पहा खालच्या खाली धरून आपण याला व्यवस्थित एकदम जागच्या जागी मारू शकतो. हे पहा, म्हणजे कुठंही अजिबात औषध उडताना आपल्याला दिसत नाही. एकदम जबरदस्त मित्रांनो घरच्या घरी देशी जुगाड आपण येथे करू शकतो. आपण खोडाच्या पण येथे खोडाला चिटकून व्यवस्थित आपण फवारणी याची घेऊ शकतो. हे पहा, खोडावरती पण उडत नाही. एकदम जबरदस्त मित्रांनो हे जुगाड आहे. तर याचा आपण घरच्या घरी 10 ते 15 मिनिटांमध्ये मित्रांनो याची व्यवस्थित याची आखणी करून याची व्यवस्थित आपण कापणी करून असा हा प्रयोग मित्रांनो आपण करू शकता. तर व्हिडिओला लाईक करा, आपले krushi varta channel इथे सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहोत. तर धन्यवाद.